ला रा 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 ला रा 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 रा. नमस्कार. छान माहोल बघून तुम्हाला वाटलं असेल ना काहीतरी आहे. मनामनात असतं सगळ्यांच्या. उत्सवप्रिय माणसं आहोत आपण. भारतामध्ये सगळे उत्सव छान प्रकारे आपण साजरे करतो. आणि आता तर नाताळ आहे, न्यू इयर आहे, थंडीचा सीझन आहे, तर त्याच्यामुळे केक, पेस्ट्री वगैरे सगळं आपल्याला छान छान बनवायला आवडतं. आजचा जो केक आहे तो थोडा वेगळा आहे. मल्टीग्रेन केक आहे, म्हणजे मैदा वापरणार नाही. आणि हा केक करायला खास बेकरी एक्सपर्ट आपल्याकडे आल्या. तर त्या बेकरी एक्सपर्ट कोण आहेत, काय काय करतात, त्यांचं नाव काय, असं नाही सांगणार, त्यांना येऊ द्या. आपण स्वागत करूया विशाखा पवार यांचं. नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
नमस्कार सर, नाताळाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
क्या बात आहे, तुम्ही आल्या आणि लाईट लागले, क्या बात आहे. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला पण सर.
आणि विशाखा पवार या एक तर काय मेहनतीतून तयार यांनी सगळं विश्व निर्माण केलेलं आहे की नागपुरात बरेच ठिकाणी त्यांनी तयार केलेले केक्स, पेस्ट्रीज जात असतात. वेगळ्या टाईपचं काहीतरी करायचं हे सतत यांचा ध्यास असतो.
हो सर,
आणि त्या म्हणा की आपण मल्टीग्रेन केक करायचा का, म्हटलं करूयात.
बरोबर आहे सर. कारण की बरेच जण पेशंट जे रुग्ण असतात ते विचारतात की मॅडम आम्हाला काही खायला मिळेल का केकबद्दल, तर मैदा साखर तो नको असतो, मग काय करायचं?
हो हो, बरोबर,
तर मग मल्टीग्रेन आट्याचा केक करायचा, त्याच्यात विदाऊट साखर म्हणजे आपण खजूर आणि दूधाची पेस्ट करून टाकणार, म्हणजे ते सगळ्यांना खाता येईल आणि पौष्टिक आहे शिवाय.
हां, पौष्टिक,
आणि सर हिवाळ्यात हा खूप पौष्टिक असतो, कारण यात पडणारे सगळे इन्ग्रेडियंट्स अगदी हेल्दी आणि सगळे असतात, त्याच्यामुळे हिवाळ्यासाठी आणि आरोग्यासाठी पौष्टिक असा केक.
बरोबर, आरोग्यासाठी आणि क्रिसमससाठी आणि आमच्या लाखो करोडो प्रेक्षकांसाठी.
अगदी.
चला, काय काय करायचं?
सगळ्यात पहिले तर आपलं नेहमीप्रमाणे प्रीहीट
हां, आणि हां, दुसरी खासियत म्हणजे या म्हणे ओव्हनमध्ये करणार नाही, तर या आपल्या लोकल ओव्हनमध्ये करणार. म्हणजे हा स्टीमर मी नेहमी वापरतो, असला जरी स्टीमर तरी हा कोणी मोदक पात्र म्हटलं, कोणी इडली पात्र म्हटलं, कोणी स्टीमर म्हटलं, आम्ही याला आमचा लोकल ओव्हन म्हणतो.
हो
यामध्ये खाली मीठ घातलेलं आहे आणि एक असा डब्बा ठेवलेला आहे, सो that आपलं हे छान हे भांडं जे आहे त्यामध्ये बेक होईल.
बेक करायसाठी भांडे ते बसेल.
बरं, आपला नेहमीचा OTG आपण प्रीहीट करतो, तर तसं याला पण प्रीहीट करायचं 10-15 मिनटं.
हो हो, पहिले प्रीहीट करावंच लागेल आपल्याला. हो, 10-15 मिनटं. आपण सुरू करूया. सगळ्यात पहिले आपण याला ग्रीस लावून रेडी करून ठेवू.
तेल टाकू
अगदी थोडं
देऊ?
इथे बरेच जण याच्यात बटर पेपर पण टाकतात, पण आपल्याकडे जेवढं घरी अवेलेबल असेल तेवढं आपण
हो हो, साईडलाही लावायचं का?
हो साईडला लावले आपण. थोडंसं मैदा किंवा जो पण फ्लॉवर आपण हे करतोय त्याच्याने थोडं ग्रीसिंग.
हो,
आपलं हे रेडी झालेलं आहे.
बढिया.
आपला हा म्हणजे विदाऊट शुगर असल्यामुळे आपल्याला खजूर घ्यायचा आहे.
खजूर.
पण खजूर घ्यायच्या आधी आपल्याला थोड्याशा गरम दुधात त्याला एक 10 ते 15 मिनटं आपण सोक करायला ठेवू, म्हणजे ती अगदी नरम आपली पेस्ट बनेल.
बरं, हे सोक करून घेतलेलं आहे.
हां, सोक करून घेतले.
साधारण किती घेतलं हे?
मेजरमेंट असा अर्धा किलोचा, तुम्ही जसं 200 ग्रॅमच्या हिशोबाने मी माझं मेजरमेंट असतं नेहमी, तर त्या हिशोबानेच मी तो खजूर घेतला आहे मोजून.
बरोबर. हो.
आणि दूध पण जर 200 ग्रॅम माझा मैदा किंवा multigrain atta तो असलेला आहे, तर मी दूध हे नेहमी हाफ घेते, म्हणजे 100 ml असं दूध घेते.
आटा हां. बरोबर.
आणि हां, आणि 200 जसं साखर आपण टाकूया तर मी ती 200च घेणार, 200च ग्रॅम.
200 ग्रामला हाफ आणि बरं.
पण खजूर घेतला ते पण मी मोजूनच 200 ग्रॅमच्या ते माझ्या वाटीमुळे त्या हिशोबाने मी ते घेतलेलं आहे आणि त्याला सोक करून ठेवलं आणि याची पेस्ट करून घेणार.
बरं. बरं. अच्छा, म्हणजे 200 ग्राम जर आटा आहे तर 200 ग्राम खजूर.
हां, खजूर.
चालेल.
तो सर्वात पहिले आपण सगळे जेवढे आपले ड्राय वस्तू आहेत त्या सगळ्या गाळून घ्यायच्या.
हो.
हा multigrain आटा मी याच्यात 1 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे.
multigrain atta. अच्छा, कॉर्नस्टार्च.
हां, आणि कॉर्नफ्लॉवर नंतर आपण एक टेबलस्पून पुन्हा मिल्क पावडर पण वापरतो.
मिल्क पावडर.
हां, यालासुद्धा आपण हे करून घेऊ.
अरे वा.
आणि 1 टीस्पून मी याच्यात बेकिंग पावडर टाकलेला आहे.
बरं.
मी बेकिंग सोडा हा सगळ्यात लास्ट वापरते, कारण त्याला जो फोम आपल्याला हवा असतो तो त्या बेकिंग सोडामुळे येतो.
कारण?
कारण आपण आता ह्याला बारीक करणार, मग मिक्सरमधलं जे पण आपलं पेस्ट आहे ती बारीक करणार, त्याच्यामुळे तो बेकिंग सोडा सतत वापरल्यामुळे त्याचा जो फॉर्म असतो तो कमी होतो.
हो. हो. कमी होतो. हां, बरोबर.
तो तसाच राहायला पाहिजे म्हणून सगळ्यात शेवटी मी वापरते.
म्हणून सगळ्यात शेवटी सोडा. छोट्या छोट्या टिप्स असतात, पण त्या अतिशय महत्त्वाच्या असतात आणि त्या आपण लक्षात ठेवायच्या. आता हे सामग्री जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असेलच, पण तुम्ही बघता बघता ती लिहून घ्या. बरं, आता मला एक प्रश्न आहे. मल्टीग्रेन आपण आटा घेतला, तो बाजारातही विकत मिळतो, तर तुम्ही घरीच बनवला?
अगदी अगदी. हो, मी म्हणजे नाचणी, बाजरी, अजून थोडी ज्वारीचं पीठ होतं याच्यात, असे सगळे 7 इन्ग्रेडियंट्स घेऊन मी 7मध्ये नाचणी झालं, बाजरी झालं, अजून मिलेट्सचे काही प्रकार घेतले, काही ओट्सचे प्रकार घेतले, असे सगळे 7 मिळून असे मी ते बनवलेले.
हां. काय काय घेतलं? हां. बरं. 7मध्ये काय काय पण? बाजरी. बरं. अच्छा. हां, तर तुमच्याकडे जे जे काय उपलब्ध असेल कणिक आणि मैदा सोडून ते सगळं घ्यायचं.
आपली खजूर जे आपण सोक करायला ठेवलं होतं त्याची अशी फाईन पेस्ट झाली आहे, पण आपल्याला अजून थोडी पेस्ट हवी.
हो. हां. हे असे. हां. अजून याला स्मूथ पाहिजे का?
हां, अजून स्मूथ हवं, त्याच्यामुळे आपण हे पहिले बटर पण याच्यात टाकणार आहे.
बरं. हो.
बटर हे मी 1/4 घेते, जसं आपण 200चा जो माप घेतला एका वाटीचा, तर अर्धी वाटीचा मी ते बटर घेते.
हां, तर अर्धी वाटी. Salted butter.
Salted butter आणि थोडं दूध.
दूध घालू थोडं?
याची अगदी स्मूथ अशी पेस्ट करून घ्यायची आहे.
पेस्ट करून घ्या. चालेल.
ही अशी फाईन पेस्ट आपली रेडी झालेली आहे.
ह्याला करून असं ठेवणं वगैरे असं नाही ना? म्हणजे झाकून वगैरे नाही ठेवत, लगेच आपण.
नाही नाही नाही, याला आपण छान एकत्र मिसळून घ्यायचं. याची पण अगदी फाईन पेस्ट होतपर्यंत आपल्याला ती मिक्स करायची. आणि जर वाटलं तर अजून थोडंसं दूध आपण याच्यात ॲड करू शकतो.
अच्छा. हां. बरं.
खजूर असल्यामुळे त्याला इतका सुंदर रंग आलेला आहे. इसेन्स टाकून झाल्यावर आपण काही ड्रायफ्रूट्स याच्यात टाकणार आहे, कारण आपले सगळे पौष्टिक आणि हेल्दी असल्यामुळे केकमध्ये थोडे मी काजूचे, अक्रोड,
अच्छा. हां. हं.
मनुका, थोडे बदाम घालते याच्यात.
मनुका. हां. हां.
थोडे बदाम मी ठेवते वरून गार्निश करायला.
अच्छा.
किसमिस, ही माझ्याकडे तुटी फुटी याची आणि थोडं छान असं एक छान कलर आणि एक सुंदरसं असं स्ट्रक्चर येतं याला.
ओके. हां.
तसंच हे सूर्यफुलाच्या बिया ज्या असतात त्या पण मी टाकते याच्यात.
अच्छा.
आणि काही मगज बी, मुलांना आवडणारी आणि सगळ्यांना आवडणारी छोटीशी चेरी.
बरं. हं.
या सगळ्या गोष्टी घालून पुन्हा एकदा छान आपण त्याला एकजीव करायचं.
हे एवढं सगळं छान छान टाकल्यानंतर मजेदारच होणार केक.
सगळ्यात लास्टमध्ये मी जे मगाशी म्हटलं होतं बेकिंग सोडा, मी हा बेकिंग सोडा घालणार आणि त्याच्यावर लिंबू पिळणार.
हां. हो. हां. अच्छा.
त्या लिंबूने तो सोडा फॉर्म होईल आणि आपला केक छान
बरोबर. फ्लफी होईल.
फ्लफी होईल.
बरं, आता तुम्ही की लिंबू आणि सोडा घातल्यानंतर फिरवणं जे आहे ते फास्ट नाही का?
थोडंसं फास्ट नाही, स्लो करायचं ते, कारण ॲटोमॅटिकली सोडा हा आपला ॲक्टिव्ह झालेला आहे लिंबू टाकल्यानंतर, पण आपण त्याला अजून ॲक्टिव्ह करू तर आपला केक असा फुटेल, त्याला क्रॅक जातील, त्याच्यामुळे आपण थोडं स्लो प्रेमाने <laughs> असं करूया.
हां. हो. बरोबर. बरोबर. प्रेमाने. हां.
आपलं बॅटर एकदम रेडी झालेलं आहे आणि आपला कुकर पण प्रीहीट झालेला आहे.
अच्छा. रेडी. बरं, आता ह्याची कन्सिस्टन्सी अशी.
हे खूप मी असं लिक्विड फॉर्ममध्ये नाही केलं आहे, कारण असतो बऱ्याच वेळात आपण जो साधा मैद्याचा केक करतो तो आपण करतो, पण हा जसा म्हणजे प्रत्येक आपले धान्य जो आहे त्याला खूप जास्त लिक्विड केलं की तो फुलणार नाही.
हां. बरोबर.
हे एवढं घट्टसर आपलं रंग, हो अगदी त्या खजूरमुळे खूपच गोड कलर येतो याला.
ह्याचा रंग आत्ताच एवढा सुंदर झालेला आहे ना. क्या बात है.
आपण आपलं जे पॉट होतं ते आधीच हे करून ठेवलं होतं, रेडी करून ठेवलं होतं.
हं.
काही ड्रायफ्रूट्स मी आधी वरून थोडेसे डिझाईनसाठी टाकते आहे, डेकोरेटसाठी. पण मी काहीतरी काही ठेवेल, तो अर्धा कुक झाल्यानंतर मी म्हणजे हां, पुन्हा टाकेल, म्हणजे ते जर का खाली बसतात ना.
अच्छा. बरं. पुन्हा टाकणार. हां, खाली बसतात ना. हां.
कमी गॅसवर.
हो, एकदम आता कमी करून
40 मिनटं तरी त्याला लागतील बेक मंद आचेवर.
मंद आचेवर. ठीक.
एक छोटीशी टीप देते. जेव्हा आपण केक करतो तेव्हा वरती जेव्हा आपण डेकोरेशनसाठी ड्रायफ्रूट्स टाकतो तर ते बेक करताना काही ड्रायफ्रूट्स काढून ठेवायचे आणि आपले 70% केक झाल्यानंतर वर आपण चेरी म्हणा किंवा काजू म्हणा ते सगळ्यांचे चाप वरती टाकायचे, कारण बाकी सगळे बेक करताना ते असे काळपट येतात आणि चेरीचं विशेष म्हणजे ती मेल्ट होते, त्याच्यामुळे थोडं अर्धा कुक झाला म्हणजे 70% केक आपला कुक झाल्यावर वर आपण ते गार्निश करण्यासाठी मोठी चेरी, मोठे मोठे काजूचे काप आणि बदामचे काप टाकले की आपला केक अतिशय सुंदर दिसेल. आपला केक व्हायला अजून एक 10 मिनटं असेल, पण आपल्याला डेकोरेशनसाठी जे ड्रायफ्रूट्स टाकायचे होते त्यासाठी मी हा केक थोडा उघडा केला आहे, म्हणजे आपले ड्रायफ्रूट्स थोडे चिपकून राहतील हे. आणि त्याला छान एक केक झाला की नाही आपण तो बघून घेऊ. सुरीला चिपकला नाही आहे म्हणजे आपला केक रेडी झालेला आहे. गॅस बंद करून काढून घ्यायचा. थोडा थंडा झाला की मग आपण त्याला पॉटमधनं काढून घेऊ.
बाजूने सोडून घ्यायचं ना?
हो, केक लगेच निघेल आपला.
बढिया. खूप छान, म्हणजे केक अप्रतिम झाला आणि वेगळ्या प्रकारचा होता, त्याच्यामुळे मजा आली एक.
हो, थोडा
आणि मला असं वाटतं की आपल्या प्रेक्षकांना सुद्धा खूप मजा आली असेल. नेहमी आपण मैद्याचं, कणकीचं खात असतो, पण ज्यांना चालत नाही अशा लोकांसाठी उत्तम. आणि इथे आलात त्याबद्दल हा आमच्याकडून विष्णू धातू उद्योगमधून हा बिडाचा तवा. डोसे बनवा, आणि हे छोटे छोटे गिफ्ट आम्ही बनवले. आता क्रिसमस आहे ना, ते घरी जाऊन उघडून पाहिजे.
अच्छा, thank you.
आणि तुम्ही पण masteer recipe सदस्य आहात, बघत असता.
अगदी, नक्कीच.
क्लबचे सुद्धा सदस्य आहात. तुम्ही सुद्धा masteer recipe क्लबचे सदस्य व्हा. आणि तुम्हाला इथे येता येत नाही मला माहिती आहे, पण ज्यांना येता येत नाही पण काहीतरी दाखवायची इच्छा आहे त्यांनी स्वतःचा स्वतः व्हिडिओ काढायचा आणि तो व्हिडिओ आम्हाला पाठवायचा. त्याला मी अँकर लिंक स्टार्टिंगला एंडला देतो आणि ते व्हिडिओ आम्ही आमच्या चॅनलवर दाखवतो.
अरे वा.
आणि महिन्यातून असे दोन ज्यांचे व्हिडिओ खूप छान आहेत अशा लोकांना आम्ही आमच्या या स्टुडिओमध्ये बोलवतो. असा तो प्रकार आहे.
खूप छान.
तर do join Master Recipes Food Club आणि मेरी क्रिसमस, खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्ष येत आहे, त्याच्यातसुद्धा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि दिवस जो आहे तो आनंदात घालवा. उद्या काय होणार आपल्याला माहीत नाही, त्याच्यामुळे आजचा दिवस शेवटचा असं समजून चला. नमस्कार.
धन्यवाद सर.